हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रातील स्पेशल आणि झणझणीत मिसळ पाव. तर मी माझ्याकडे एवढं काही साहित्य नव्हतं आहे, त्या साहित्यामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये मिसळ पाव बनवलेला आहे. तर नक्की तुम्ही पण हा ट्राय करा. खूप छान अशी तर्रीदार गरमागरम झणझणीत रस्सा आणि त्याच्यासोबत मस्त अशी मिसळ पाव नक्की ट्राय करून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
तर मटकी भिजू घातलेली होती मी कालच, त्याची आदल्या दिवशीच तयारी करायची असते. त्याला चांगले मोड आलेले आहेत, एका कपड्यामध्ये बांधून ठेवलेली होती. आता ह्याला आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. तर एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकून मटकी आपली व्यवस्थित बॉईल करून घ्यायची, म्हणजे सॉफ्ट होईपर्यंत तिला ठेवून द्यायचं. एक दोन उकळ्या आल्या की तिला बंद करून घ्यायचं. तर हे बघा, अशा प्रकारे मी हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मटकी सोडून द्यायची आणि मटकी चांगली बॉईल होऊ द्यायची. आणि हे मटकीचं पाणी उकळल्यानंतर मी तेच रस्सा भाजीसाठी यूज करणार आहे. तर ते पाणी फेकून द्यायचं नाही, कारण सगळे कॅ कॅल्शियम त्याच्यामध्येच असतात. तर तर्री रस्सा बनवण्यासाठी मी कांदा घेतलेले, दोन कांदे घेतलेले आहेत. त्याला ह्या जाळीवर भाजते आहे. गॅसवर भाजणं योग्य नसतं असं मी ऐकलेलं आहे आणि खरंच नसतं. त्याच्यामुळं मी खोबर आणि कांदा भाजून घेतलेला आहे आणि नंतर त्याच्यामध्ये हे खोबर कट करून घेतलेलं आहे आणि लसणाच्या पाकळ्या पाच सहा आणि थोडंसं अद्रक, हे सगळं मिक्स करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे हे व्यवस्थित मिक्स होईल आणि व्यवस्थित त्याची पेस्ट बनेल. हे बघा, अशा प्रकारे थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. हे आपल्याला मसाला तर्रीसाठी बन वापरायचा आहे हा मसाला सर्व. हे बघा, अशा प्रकारे आपलं काळं वाटण तयार झालेलं आहे. आणि आता आपली मटकी पण आपण चेक करूया झाली की नाही. हे बघा, मटकी पण आपली चांगल्या प्रकारे बॉईल झालेली आहे. आता हिला मी एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे आणि तिचं पाणी जे आहे ते पातेल्यामध्ये किंवा एका भांड्यामध्ये तसंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते आपण तर्रीसाठी वापरूया. ही मिसळ नाशिकला पण खूप प्रसिद्ध आहे आणि मेन म्हणजे मी पंजाबला राहते, मग इकडे मिसळ भेटत नाही खायला, त्याच्यामुळं मग घरीच ट्राय करत असते आणि ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता आपल्याला तर्री बनवायची आहे, त्याच्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये तेल घातलेलं आहे मोहरीचं, तुम्ही कोणतंही घालू शकता. त्याच्यामध्ये मी जिरे टाकलेले आहेत, मोहरी वापरलेली नाही मोहरीचं तेल असल्यामुळं. आणि त्याच्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. हे सगळं व्यवस्थित तडतडल्या तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जी काळं वाटण बनवलेलं आहे, कांदा, खोबरं, लसूण, अद्रकचं, ते काळं वाटण टाकायचं आणि त्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बनवाल तर खूप छान आणि झणझणीत मिसळ लागते, नक्की ट्राय करून बघा. हे बघा, अशा प्रकारे मी व्यवस्थित कांदा सगळं मिश्रण पत परतवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत, त्याला थोडा वेळ झाकून ठेवूया.
याच्यामध्ये आता मसाले घालूया. मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, थोडंसं कलरवाला लाल तिखट आहे आणि जास्त तिखट नाही. एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि एक चमचा काळा मसाला टाकलेला आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी मिसळ मसाला टाकलेला नाही, कारण इकडे मिसळ मसाला भेटत नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये मिसळ मसाला सगळीकडेच भेटतो. ह्याला व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर त्याच्यावर झाकण झाकून द्यायचं आणि थोडा वेळ तेल सुटेपर्यंत ठेवायचं झाकून. हे बघा, तेल सुटलेलं आहे मसाल्याला चांगल्या प्रकारे. आता ह्याच्यामध्ये जे पाणी होतं, आपण ते मटकीचं पाणी जे काढून ठेवलेलं होतं बॉईल केल्यानंतर, ते पाणी घालायचं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अशा प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता आपली तर्री तर रेडी झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि खूप छान आणि खूप एवढी छान लागते ना ही खायला, तुम्ही ट्राय करून बघा. अशा प्रकारे आपली तर्री पण रेडी झालेली आहे. आता याला उकळी येईपर्यंत झाकण झाकून ठेवायचं आणि नंतर गॅस बंद करून ठेवायचा. ही बघा किती छान आणि जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण बनवली नाही, खूप छान बनते. तर्रीला जास्त उकळी पण येऊ द्यायचं नाही, म्हणजे तिच्यावरचं तेल पण तुम्हाला दिसणार नाही जास्त जर उकळली तर. त्याला एखादी उकळी येऊ द्यायची आणि गॅस बंद करून झाकण झाकून ठेवून द्यायचं. आता मसाला मिसळ पाव आहे म्हणल्यास तर पापड पाहिजे, त्याच्यासाठी मी उडीदाचे पापड डीमार्टमधून आणलेले होते. मी घरीच बनवते दरवर्षी, पण या वर्षी काही बनवले नाही, त्याच्यामुळं पापड पण तळून घेतले, म्हणजे मिसळ पाव खायला मज्जा येते. आणि अशा प्रकारे आपलं मिसळ थाळी तयार झालेली आहे. तर चला सर्व करायला घेऊया. एका बाउलमध्ये मी आधी मटकी टाकलेली आहे जी आपण बॉईल करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये शेव टाकलेली आहे, फरसाण माझ्याकडे जे अवेलेबल होतं ते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी तो जो आपला रस्सा आहे, आपण जी तर्री बनवलेली आहे ती तर्री टाकलेली आहे. खूप अशा प्रकारे चमच्याच्या सहाय्याने मस्त अशी तर्री टाकून द्यायची. अजून तुम्हाला फरसाण घालायचं असेल तर वरून तुम्ही घालू शकता. आणि त्याच्यासोबतच कांदा, लिंबू, पापड आणि सोबतच दही घेतलेलं आहे. गोड वगैरे काही मी बनवलेलं नव्हतं त्याच्यामुळं एवढंच आहे. तर आपली थाळी रेडी झालेली आहे. तर नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा, खूप छान आणि खूप स्पेशल थाळी आहे ही, खूप छान लागते. सोबत पाव पण ठेवलेले आहेत. तर तुम्ही पण जरूर बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.